डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मनुस्मृतीचा, मनुस्मृतीचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, मनुस्मृतीचा, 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 भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. पंचवीस डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण बहुजन समाजाला, संपूर्ण स्त्रियाला गुलाम बनवणारं जे एका जातीवादी मनुवाद्याने जे पुस्तक लिहिलं होतं त्याचं नाव मनुस्मृती असं होतं. ज्या पुस्तकानं हजारो वर्ष इथल्या बहुजनाला गुलाम बनविलं, इथल्या स्त्रियांना दासी बनवलं, बहुजनाला सर्व सर्वांगीण विकासापासून लांब ठेवण्याचं काम या पुस्तकाने केलेलं होतं. आणि हे पुस्तक लिहून अतिशय भारत देशामध्ये जातीयतेचं वातावरण, अंधश्रद्धेचं वातावरण, कर्मकांडाचं, धर्माचं राजकारण करून या पुस्तकाच्या माध्यमातून बहुजन समाजावर हजारो वर्षापासून या इथल्या जातीवादी सनातनी मनुवादी लोकांनी अन्याय केलेला होता. आणि त्या पुस्तकाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसला महाड येथे या पुस्तकाचं दहन केलं होतं. आणि त्या मनुस्मृतीचे दहन करीत असताना आज आम्हाला अतिशय गौरव आणि मोठेपणा वाटतो, कारण का ज्या स्त्रियांना या मनुस्मृतीनं अतिशय हीन वागणूक दिली होती त्या स्त्रियांच्या हातूनच आज मनुस्मृती इथं जाळत आहेत आणि इथं जळालेले आहे. या पुस्तकाला जाळताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेलं जे संविधान आहे ते संविधान काही जातीवादी लोक, काही हरामखोरी लोक, मनुवादी लोक, संघाचे लोक जाणीवपूर्वक दिल्लीमध्ये संविधान जाळताना दिसतात आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची विटंबना करताना दिसत आहेत. आणि याला वेळोवेळी इथला बहुजन समाज पूर्ण भारत महाराष्ट्रातील आणि भारतातील त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि कुठल्याही प्रकारे यानंतर मनुस्मृती जे लोक समर्थन करतील त्यांना रोडवर उतरून, रस्त्यावर उतरून जशाला तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही तर राहणार नाही. आणि यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा अजरामर राहील आणि या विचाराच्या माध्यमातून जी बहुजन समाजाची प्रगती जा प्रगती आणि उन्नती झालेली आहे आणि हा बहुजन समाज इथला राज्यकर्ता समाज बनत चाललेला आहे, ही तिथल्या मनुवाद्याच्या आणि ब्राह्मणांच्या डोळ्यात खुपत आहे. त्यामुळं त्यांना नवीन मनुस्मृती लागू करण्याची त्यांची इथं एक धारणा झालेली आहे. म्हणून आम्ही या स्त्रियांच्या माध्यमातून, या स्त्रियांच्या हातून आज मनुस्मृती इथं तुळजापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही दहन केलेलं आहे. आणि यानंतर इथल्या ज्या मनुवाद्यांचा जो रोष आहे हे संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या इथल्या मनुवाद्यांना नको आहे, म्हणून इथं जातीयतेचं विष पेरणं, दंगली घडविणं, अन्याय अत्याचार करणं, शिक्षणापासून वंचित ठेवणं आणि बहुजन समाजाला संपूर्ण सर्वांगीण विकासापासून लांब ठेवण्याचं काम इथल्या मनुवादी लोकांनी, हलकट लोकांनी, नीच प्रवृत्तीच्या लोकांनी वेळोवेळी केलेलं आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी विटंबना करणं, प्रत्येक ठिकाणी विटंबना करणं, बाबासाहेबांच्या फोटोची विटंबना करणं, पुस्तकाची विटंबना करणं. आताच अमित शहा सारख्या नालायक नीच माणसानं त्याच्याकडे एक जिम्मेदारी, भारताचं संविधानात्मक संविधानात्मक जिम्मेदारीचं पद असताना सुद्धा त्या हरामखोराने बाबासाहेबांबद्दल जे वाक्य म्हणलं त्याचा सुद्धा आम्ही इथं जाहीर निषेध करत होतो आणि निषेध करत आहोत. आणि आज जी मनुस्मृती आम्ही जाळली त्याचे तो एक विचार, एक कपटी विचार ज्या म्हणून लिहिला होता तो कपटी विचार आम्ही जाळून संविधानाचा विचार आम्ही अंगीकारत आहोत. आणि भारत देशाची ह्यानंतरही प्रगती, उन्नती आणि प्रगतीपथ करून इथं राज्य करायचं असेल तिथल्या बहुजनांना संविधानाशिवाय पर्याय नाही, एवढं बोलतो. जय भीम.
आज अ, तुळजापूर येथे सर्व आंबेडकरी जनतेच्या वतीनं पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी ज्या मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी दहन केलं, आज त्याच पद्धतीने आम्ही तुळजापूर येथे दे- देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायथ्याशी या मनुस्मृतीचं आम्ही दहन करत आहोत. आणि या मनुस्मृतीच्या कायदा आणू पाहत आहे आताचं सरकार, तर त्या सरकाराला एवढं सांगणे आहे, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत भारताचं संविधान कोणीही बदलू शकणार नाही. आणि जरी कोणी बदलायचा प्रयत्न केला तर त्या मनुवाद्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्त्यासोबत आधी भिडावं लागेल आणि नंतर तुम्हाला संविधानाचा हात लावावा लागेल. एवढं सांगतो. जय भीम, जय भारत.